हे दिसते ना, हे गणपती मंदिर आहे, त्याच्या मागेच पार्किंग आहे आणि हे खूप जुनं मंदिर आहे. मग अशी रथ इथं रथ काढलाय बाहेर, इथं गणपती मंदिर आहे मागे. तर थोडं पेट्रोल टाकून घेतलं, आता जाऊया. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. आज थोडा स्पेशल डे आहे, आज अश्वथचा दुसरा birthday. तर नॉर्मली आजचा दिवस कसा जाणार आहे आणि तेच आजच्या व्हिडिओत असेल, तर शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आजच्या दिवसात काय काय घडतंय ते मी दाखवत जाईन. आत्ता सकाळचे नऊ वाजलेत, आत्ता थोडं रेडी व्हायचं आहे अजून. आणि नॉर्मली आता अजून कोण म्हणजे जास्त कोणी येणार नाही आहे, फक्त घरातलेच लोक असणार आहेत. तर फक्त घरातच सेलिब्रेशन असणार आहे. पहिला जो birthday होता तो मोठा केला होता, त्यावेळी भरपूर लोकं आले होते. पण यावेळी आता दुसरा birthday आहे, तर म्हटलं घरातल्या घरात जवळचे लोकच फक्त असतील आणि मग सेलिब्रेट करूया. आजच्या दिवसात काय काय घडते ते मी दाखवत जाईन. तर काल थोडी घरी पूजा पण होती सत्यनारायणाची, तर काल पूजा केली. आज थोडंसं गणपतीची आरती करून आता उत्तर पूजा करायची. तर कालचा दिवस पूर्ण पूजेतच गेला. त्याच्या आधी एक दिवस मी गाडी सर्व्हिसिंग करून आणली पूर्ण. तर घरी आल्यावर आपले पेंडिंग कामे असतात, ती करायला लागतात. तर आता बघूया आणि आजच्या दिवसात पुढे काय काय घडते. Ashvath थोडा गाडीत बसलाय, मी गाडी साफ करत होतो तर त्यांना बघितलं की त्याला बसच असते गाडीत एकदम. ए ए ए बटन दाबायचे नाही. ए birthday बॉय, birthday कोणाचा आहे?
असत
आणि अश्वथला काय आणायचं आहे birthday ला?
गाडी.
गाडी नाही, cycle म्हणलेलास ना? <laughs> हा cycle, गाडी कुठनं?
सायकल.
गाडी आहे की ऑलरेडी.
पुट्टे.
हां cycle आणायची आहे अश्वथला, मोठी आणूया. बरं मोठी आणूया. ही मोठी गाडी आहेच की अश्वथची,
नाही.
आहे ना? साय हां आज cycle आणायला जायचं आहे अश्वथला. तर आत्ता थोडं साफसफाई करत होतो गाडीची, हा येऊन बसला आहे आता गाडीत.
गाडीत बसायला आवडतं भरपूर त्याला. सकाळचे दहा वाजलेत आणि आत्ता आम्ही रेडी आहे. थोडं तासगावला चाललो आहे. थोडं अश्वथला कपडे आणायचे आहेत आधी, मग कपडे आणि काहीतरी छोटी मोठी डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे ते घेऊया आणि त्याच्यानंतर आल्यावर मग दुपारी मी सांगलीला जाईल परत. तर आधी तासगावला जाऊन येऊया आणि तिथले छोटी मोठी खरेदी आहे ती आधी करून येऊया. हां चला, कोण कोण चाललंय? Ashvath चाललाय. पोचलो आत्ता तासगावमध्ये. आमच्या इथनं एक वीस पंचवीस मिनटं लागते त्याला. रोड चांगला आहे आता, त्यामुळे इकडे पे अँड पार्क आहे, तिकडे केलं आहे. बहुतेक जाताना पैसे द्यायला लागतील का बाहेर द्यायचे आहेत बघूया. विजया ते तिकडे उतरतात मागे, तिकडे जातो मी आत्ता. मी थोडं इकडे पार्किंग पुढे आहे पाच मिनटं, कारण तिकडे लावायला जागा नाही आहे ट्रॅफिकमध्ये. तिकडे पार्क करून आता पुढे जातो. तिकडे वृंदावन म्हणून नवीन ओपन झालं आहे, तर तिथेच गेलेत ते, तिकडेच जातात. इकडे मागे बघा, इथं रथ काढलाय बाहेर, ते गणपती मंदिर आहे मागे. तर ते गणेशोत्सव असेल ना, तर त्याची तयारी सुरू आहे. तर इकडे धुवून पुसून ठेवायचं काम चालू आहे. इकडे वृंदावन आहे, इथे आलो आहे. तर आज जाऊया, बघूया यांनी सिलेक्ट केले का नाही अजून कपडे. इकडे थोडं भेळ आणि थोडंसं नाश्ता केला. आता झालं आमचं खरेदी, कपडे पण घेतले आणि अश्वथला एक चांदीचं कडे घ्यायचं होतं, ते मी पुढे ब्लॉगमध्ये दाखवतो घरी गेल्यावर काय घेतलं. आता झालं आहे आमचं इथलं. आता गाडीच्या पार्किंगकडे चाललो आहे. आता इथून फक्त घरी जायचं, तिथून मग घरी गेल्यावर जरा जेवायचं आणि मग लगेच सांगलीला जाणार आहे. तर बघत राहा पुढे काय काय होते अजून आजच्या दिवसात. इकडे पार्किंग आहे ना, इकडे लावली आत पे अँड पार्कमध्ये, इकडे चाललो आहे. चला बशा गाडीत.
हे बघा, हे दिसते ना, हे गणपती मंदिर आहे. ह्याच्या मागेच पार्किंग आहे आणि हे खूप जुनं मंदिर आहे. मग अशी रथ आणि हे दाखवलं ना, तर ह्याच मंदिराचं आहे. हे गणेश मंदिर आहे, खूप फेमस आहे ते तासगावमध्ये. आणि ह्यांचा गणपती आहे ना, दीड दिवसाचा असतो फक्त. जेव्हा गणेशचं आपलं हे असते ना गणपतीचं, दीड दिवसातच विसर्जन असतं या गणपती मंदिराचं. चला जाऊया आता, पोहोचूया घरी. आत्ता पोचलो मी घरी. आता थोडंसं जेवण वगैरे करतो. एक वाजायला आलेत आणि थोड्या वेळाने मग भेटतो. टायगर हट. हे अश्वथला मग अशा आम्ही तासगावात घेतलेत कपडे. हे नॉर्मलच आणलेत, कारण ते मागच्या वर्षी घेतलेले त्यांना ते घातलेच नाहीत. त्यामुळं हे कॅमेऱ्यात कलर तुम्हाला थोडं डल दिसत असेल, खरं भारी आहेत. आणि हे आम्ही त्यांना आत्ता एक आणलं आहे, काढ गं. आणि हा सेमच आहे जो पसंत पडला होता तिथं दुकानात, तर दोन्ही पसंत पडलेले घरात आले <laughs> योगायोगान. ह्याच्यावर काय झालेलं ना, ही पॅन्ट आम्हाला पसंत नव्हती म्हणून ही टी शर्ट आणि ही पॅन्ट अशी घ्यायची ठरली, खरं त्यांना काही दिलं नाही. मग आम्ही ह्यो कॅन्सल केला होता. तर दोन्ही आता घरात आले, अश्वथला जे पाहिजे ते. आणि कडा आणले ते नंतर दाखवतो. हां हां ती जरा मोठी आहे, त्यापेक्षा जरा बारकी आहे ना. तर दुपारचे दोन अडीच वाजलेत आणि आत्ता आम्ही निघालो सांगलीला. इथनं आता एक तास लागेल. तर मी काय म्हणतो, डायरेक्ट भेटतो तिथे, पोचतो सांगलीला. ती मोठी आहे जरा, उंच आहे ती. तर सांगलीत पोचतो आणि डायरेक्ट आपण तिथे दुकानातच भेटूया. तर थोडी खरेदी पण करायची, केक वगैरे आणि थोडंसं
मम्माला फोन करून सांग, ते घरात फोन करायला सांग तेवढा.
मिठाई पण आणायची जरा.
घरात घरात काकासनी फोन करायला सांग तेवढा, पोचलं तेवढी सांग मला.
आणि मग cycle आपली बघूया आता, पुढे जाऊया सांगलीला. इकडे आले मी आता सांगलीमध्ये. तर युनायटेड cycle म्हणून आहे इथे, महानगरपालिकेच्या मागे बिल्डिंग आहे, त्यासमोर जा. इकडे अस्टाल जाते रोड, या साईडला अस्टाल जाते. तर ते बघूया आता, थांबा लागलं, कुठली पसंत पडते बघूया आता केवढी पाहिजे आपल्याला.
इकडे वेगवेगळ्या cycle आहेत, बघूया आता कुठली. हां, ह्या स्टाईलमध्ये म्हणत होतो मी, ते जरा दिसायला पण बरं वाटतं.
कॉल करतो, थांबा मी दीदीला.
हां, विचारून घेऊया एकदा कुठली पाहिजे, कारण परत घरात गेलो आणि ओरडायला नको असली आणली तसली आणली. फोन करून विचारा असली पाहिजे. तर भरपूर व्हरायटी आहे तिकडे. त्यातली एक घेऊया जी चांगली वाटेल ती. घरात फोन करून आता बघूया आणि मग फायनल करूया. तर घेतली आम्ही, दोन कलर आहेत, रेड आणि ब्लू. त्यातला मला हा जरा ब्लू बरा वाटला, तर हा ब्लूच फायनल करतो आम्ही. आणि एक होती ती रेडवाली, तर रेडपेक्षा जरा ब्लू जरा भारी दिसते, ते करूया आपण. आता चेक करायची थोडी, बेसिक चेक वगैरे, आणि मग घेऊन जायची आपण. चांगली आहे, सांगलीमध्येच आहे अजून. घेतली आहे cycle वगैरे. आता मागे बसत नाही आहे बूटमध्ये, तर इथे मागेच ठेवली सध्या. आता बघूया, आता उद्या पुण्याला जाताना कसं कसं करायचं ॲडजस्ट जरा <laughs> बघायला लागेल, कारण मागे बसलं नाही तर ही जे वरचं आहे ना हे काढलं ना तर मग बसते. तर मला वाटतं उद्या सकाळी हे जाताना काढायला लागणार आहे. बघूया आता उद्या सकाळीच कळेल काय काय होते. शक्ती आहेत, थोडंसं चिरमुरा आणि थोडं अजून बाकीचं थोडं स्वीट घ्यायचं होतं, ते आणायला गेले तिथे. तर मी थांबलो इथे साईडला पार्क करून. हां, अजून केक घ्यायचा आहे पुढे जाऊन, तर विश्रामबागमध्ये भेटेल केक आपल्याला जाता जाता, कारण ते जाऊपर्यंत थांबला पण पाहिजे ना, नाहीतर मग मेल्ट होऊन जाईल. तर जाता जाताच घेऊया विश्रामबागमध्ये, चांगली एक बेकरी आहे तिथे, आणि तिथनं मग सरळ घरी जाऊया. कुठं ए पी बेकरीमध्ये आलो आहे. आता थोडासा केक बघूया कुठला चांगला भेटतोय आणि मग जाऊया पुढे. इकडे अर्धा किलोवाले केक आहे ते, आणि इकडे एक किलोवाले आहेत. झालं, आता केक घेतलाय, चॉकोबाईटवाला घेतला. आता अजून एक तास लागते घरी जायला. घरी जाऊपर्यंत नीट राहायला म्हणजे बरं. जरा गाडीत ए सी बारीक करूया आणि सोडूया. घरी जाऊपर्यंत राहायला पाहिजे आपल्याला. चला जाऊया.
जरा पेट्रोल टाकून घेतलं, आता जाऊया. कोण रुसलंय?
कुठं रे?
आता पोचलोय आम्ही घरी. तर आतमध्येच ठेवली, अजून अश्वथला दाखवत नाही. तर थोडंसं बलून वगैरे लावूया त्याला थोड्या वेळाने आणि मग त्याला surprise करूया आणि त्याचं रिॲक्शन कॅप्चर करूया. खेळायला लागले तिथे.
ओळखलं नाही तुला गॉगल घातलं.
कोण पळापळ करत आहे? अश्वथला आम्ही खाली खाली खेळायला नेले थोडं, खालच्या घरात आम्ही तर नेले. आता आम्ही काय करणार ना, cycle आहे ना, तर याचं जरा हे काढूया, म्हणजे कॅरबॅग काढूया आणि जरा याला डेकोरेट करूया आणि नंतर मग त्याला दाखवूया, बघूया कसं रिॲक्ट करतोय. कलर खरं रेडपेक्षा हे भारी वाटलं मला कलर.
रेट जरा.
रेड जरा जुना झाला आहे वाटत होता, हे जरा नवीन वाटते. इथं आता जेवणाची तयारी सुरू आहे. आधी आपण रिॲक्शन कॅप्चर करूया. Ashvath cycle बाहेर घेऊन गेलेत आणि बघूया. हां, इकडनं इकडनं मा मागणं घेऊन जातात, तर काय करूया, मागणं नेलं की त्याला पुढनं आत आणूया आणि परत बाहेर न्यायचं.
अमिता.
थांबा मी सांगतो, मी सांगतो.
हा.
इकडनं मागणं घेऊन जावा, तर त्याला इकडनं आत आणूया. अमिता, अमिता इकडं आण, आत आण. ए चिकी इकडे रे, आत ये, पळ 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 पळ. अरे बापरे, या या, फिश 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 फिश, या या या, इकडे गेले. हां, चिकूला इकडे घेऊया जरा. कांडून करायचं आहे, काढूया, थांब लगेच काढूया. हो बाबा आहे मी नाही.
बाबा आहेत.
हा ये,
surprise बघायचं.
चला चला चला, काय बघूया. थांब थांब थांब.
कुणाला आणल्या?
कोणाची आहे रे?
कोणाची आहे? कोणाची आहे?
या या या, कोणाची cycle आहे?
चला.
कोणाची cycle आहे?
छान आहे की अशा cycle बोर जाती काय cycle बंद झाली होय. थांब, खाऊ खाऊन झाल्यावर जाते मग बोर.
खाऊ खावा मग चालवायची.
खाऊ खाऊन झाले ना मग बोर जाते.
मामा मामा.
अश्वथला cycle आवडली, बसला त्याच्यावर. थोडं वेळाने केक कटिंग करूया आणि मग आपला हा व्लॉग संपेल. तर आता अजून केक कटिंग राहिले. आता त्याचे मा अश्वथचे मामा वगैरे आलेत आणि दीदी पण आली, पियू दीदी. तर थोडं वेळाने केक कटिंग करूया. संध्याकाळी झाली, सहा वाजलेत. थोडं हा थोडं केक कटिंग करूया आधी आणि मग हा व्हिडिओ संपेल आपला आजचा. सकाळपासून हा व्हिडिओ सुरू आहे, <laughs> कुठे कुठे शूट केलं आहे. तर थोडं आणि केक कटिंग करूया. जास्त काही मोठा नाही आहे, फक्त थोडं घरातलेच आहेत आपले, त्यांच्यासोबत केक कटिंग करूया आणि मग हा व्लॉग एंड करूया.
Happy birthday to you. Happy birthday to you.
आता रात्रीचे आठ वाजलेत, सव्वा आठ वाजलेत. तर आता फक्त याच्यानंतर जेवण करणार आहे आणि फक्त आराम करणार आता. तर हा व्हिडिओ इथेच संपवतोय. तर इथेपर्यंत बघितलं असेल तर दिवसभरात काय काय झालं आज अश्वथच्या सेकंड birthday ला सगळं कॅप्चर केलं आहे. जर इथंपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.